लातूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. मनसेचा रक्तलिखित इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री आणि जिल्ह्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांना मनसेचा रक्तलिखित पत्र. हिंदी भाषा सक्तीने करू नये. लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांना मनसेनं हिंदी भाषा सक्तीने करू नये असा सज्जड इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष शिवकुमार नागराळे यांनी थेट स्वतःच्या रक्ताने लिहिलेल्या पत्राद्वारे दिला आहे. हे पत्र त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendrafadnavis, शिक्षणमंत्री आणि जिल्ह्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांना दिलेलं आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलनात सहभाग घेतला आहे. रक्ताने लिहिलेलं पत्र. हिंदी राष्ट्रभाषा नाही, हिंदी नको मराठीच हवी, महाराष्ट्रात हिंदी सक्तीची होऊ देणार नाही.
काल आमचे पक्षप्रमुख मनसे अध्यक्ष सन्माननीय rajthackeray यांनी राज्यातल्या सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना, सरकारना एक पत्र लिहिलेलं आहे. यापूर्वी साहेबांनी दोन पत्र लिहिले होते, परंतु हे तिसरं एक पत्र आहे की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आहे, त्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार या राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येऊ नये. जर का सक्ती केली तर इथल्या विद्यार्थ्यांना कुठल्याही शाळेमध्ये हिंदी शिकवू दिली जाणार नाही, हिंदीचे पुस्तक वाटप करू दिले जाणार नाहीत, असा इशारा सन्माननीय rajthackeray यांनी दिल्याच्या नंतर हे पत्र घेऊन माननीय साहेबांचा आम्ही या जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये जात आहोत. तिथल्या मुख्याध्यापकाची भेट घेऊन हे पत्र त्यांना देऊन आम्ही अशी विनंती करत आहोत की सर, या शाळेमधल्या विद्यार्थ्यांना आपण सरकारच्या निर्णयानुसार हिंदी भाषा अनिवार्य करू नये, हिंदी शिकवू नये आणि जर का शिकवली, जर आपण पुस्तक वाटप केले तर हा निर्णय आम्हाला मान्य नाही. त्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभा करणार आहे. आणि दुसरा विषय, आम्ही एका शाळेत ह्या रक्तानं सही करून निवेदन लिहिलेलं आहे. हे निवेदन या शाळेचे मुख्याध्यापक, पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, या राज्याचे शिक्षणमंत्री यांना पण दिलेलं आहे. पण उद्यापासून आमचे सर्व पदाधिकारी या जिल्ह्यातल्या, या तालुक्यातल्या सर्व शाळांमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्या रक्तानं पत्र लिहून, रक्तानं सही करून हे निवेदन सन्माननीय मंत्री महोदयांना पाठवणार आहेत. या पत्राची आपण गंभीर दखल घ्यावी आणि यापुढे महाराष्ट्रात कुठल्याही शाळेमध्ये हिंदीचा विषय पहिलीपासून सक्तीचा करू नये, ही आमची आग्रहाची विनंती.
Bureau report, S B N Marathi, Latur.